भगवान भोलेनाथांचे परमभक्त होता नानाजी. तो उपमन्यू आहे. देव दया करतोय बाबा, दया करतोय. उपमन्यू आहे तो महर्षी व्याघ्रपाद यांचा पुत्र आहे, व्याघ्रपादांचा. पण उपमन्यू हा आई वडिलांकडे राहत नव्हता, तो मामाकडे राहायचा. मामाकडे. अत्यंत गरीब परिस्थिती, अत्यंत हलाखीची परिस्थिती, एवढी हलाखीची परिस्थिती होती मायबाप. एक वेळेचं खायला सुद्धा उपमन्यूला भेटत नव्हतं. ज्याने गरिबी काढली ना मायबाप, त्याला विचारो गरिबी काय असते बरं का. तीच परिस्थिती आज उपमन्यूर होती. आई वडिलाकडे काही खायला नव्हतं. आई वडील जंगलाचा पाला पाचोळा खाऊन, कंदमुळे खाऊन जीवन भागवत होते रे. म्हणून आज उपमन्यू मामाकडे पाठवलं होतं. उपमन्यूला मामाकडे राहायचा, मामाकडे राहायचा. आई वडिलांना सोडून हे लेकरू मामाकडे राहत होतं. पण एक दिवस असं झालं ना, उपमन्यूला आई बाबाची आठवण यायची मायबाप, यायची, पण नाविलाज होता. पण सहज एक दिवस त्या ठिकाणी मामानं सगळ्या मामाच्या मुलाला दूध प्यायला दिलं होतं. काय दिलं प्यायला? काय दिलं? दूध. ते दूध प्यायला दिल्यानंतर उपमन्यूच्याही हातात तो ग्लास दिला आणि उपमन्यू त्या ग्लासचं दूध प्यायला सुरुवात केली. वा वा वा, किती गोड आहे, किती छान आहे, वा क्या बात आहे. दादा हे दूध आहे का? हो, किती सुंदर लागतं रे, किती गोड आहे, किती मस्त आहे. एवढा आनंद झाला त्या उपमन्यूला. पण एक दिवस त्या उपमन्यूला आपल्या आईची आठवण झाली, बाबाची आठवण झाली. म्हणून उपमन्यू सांगितलं, मामा मला जायचं आईकडे, मला सोडता का? उपमन्यूला मामानं आपल्या आईकडे सोड, राहू द्या तिथेच. मायबाप आई वडिलाकडे आल्यानंतर त्या ठिकाणी आई त्याला एवढं विचार करत होती की आज माझं बाळ माझ्या घरी आलंय, कशाला आणून सोडलंय. अगं ताई काय करावं, तो हट्ट धरला त्यांनी की मला आईकडे जायचंय. मामानं सोडलं, निघून गेला. पण एक दिवस त्या ठिकाणी उपमन्यूनं आईला सांगितलं, आठवण झाली, आई, हे आई, आई, आई. काय रे उपमन्यू? आई मला दूध प्यायचंय, दूध. दूध दूध म्हणणं आणि आईच्या डोळ्याला धारा लागणं सोबतच झालं. माई बाप रडू लागली रे, ती रडू लागली.
यानं आईच्या डोळ्याकडे पाहण्यास सांगितलं, आई का रडतेस तू, काय झालंय तुला? मी दूध मागितलं, तुझ्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू आहेत, काही चुकलं का माझं आई? नाही रे उपमन्यू, थांब मी तुला दूध आणते. मायबाप, घरामध्ये कुठंतरी धान्य होतं बघा, ज्वारीचं कुठंतरी मुठभर असेल मायबाप. काना कोपऱ्यामध्ये सापडलेलं ते धान्य आईनं गोळा केलं, 4-2 दाणे तिला वाटलं मायबाप, त्याचं पीठ केलं आणि ते पीठ एका कपभर पाण्यामध्ये टाकलं आणि त्याला आई घुसळत बसली आणि त्याचं पांढरं दूध तयार केलं. आणि ते दूध घेऊन उपमन्यूची आई उपमन्यूकडे गेली आणि सांगितलं, बाळा माझ्या लेकरा, हे दूध आणलं बघ तुझ्याकरता. उपमन्यूने अगदी पळत जाऊन मला दूध प्यायचंय, मला दूध प्यायचंय, आज माझी आई मला दूध देणार आहे म्हणून धावत गेला आणि आईच्या हातातला ग्लास त्या ठिकाणी घेतला आणि घट घट प्यायला घेतलं. पहिल्याच घोटला ग्लास बाजूला केला. आई आई हे काय दिलंस मला? आईच्या डोळ्याला धारा लागल्या, रडू लागली. उपमन्यू, अरे हे दूध आहे. नाही रे आई, मला फसवतेस ना तू, मला खोटं बोलतेस ना तू. नाही आई, हे दूध नाहीये, मला माहिती आहे आई, हे दूध नाहीये, मी दूध पेलोय मामाकडं, ते दूध किती सुंदर किती भारी होतं, चवीला एवढं सुंदर होतं नाही, आणि हे दूध नाहीये. त्या आईनं आपल्या लेकराला घट्ट आपल्या छातीशी पकडलं, मोठ्यानं हंबरडा फोडला, बाळा हे गरीबाचं दूध आहे रे, हे गरीबाचं दूध आहे. आपल्यावर भगवंताची त्या भोलेनाथाची कृपा नाही आहे म्हणून आपल्याकडे दूध नाही, मी तुला नाही दूध देऊ शकत, मला क्षमा कर माझ्या लेकरा, माझ्या पिला. त्या आईनं आपल्या लेकराला घट्ट मिठी मारली, मोठ्यानं हंबरला फोडला. बाळा खूप गरीब होतो आपण, अरे तू नव्हतो ना आम्ही झाडाची कंदमुळे त्या ठिकाणी फळं खाऊन जगतो रे बाळा, तुला कधी आम्ही गरिबी दाखवली नाही. ज्यानं गरिबी सोसली ना मायबाप जुन्या लोकांनी, त्यांना विचारा गरिबी काय असते. मला काकानं सांगितलं की महाराज मी लोकांचे पेपर वाटलेत, बरोबर आहे काका? हे काम मी केलंय म्हणजे महाराज, फार कष्ट केले माझ्या आयुष्यामध्ये. काही नव्हतं आम्हाला, खायला नव्हतं, काही नव्हतं, सगळ्यांनी दुःख भोगलेले मायबाप, हे दुःखातून आलेली माणसं आहेत मायबाप. माझ्या जीवनामध्ये आमच्या घराच्या शेजारी एक ब्राह्मणाचं घर होतं, ब्राह्मणाचं. आणि त्या ब्राह्मणाच्या घरचे ना दररोज संध्याकाळचं उरलेलं भात, साधं वरण, पोळी आम्हाला आणून द्यायची. बरं का नाना, गरिबी काय असते. ती वरण भात पोळी आणून दिली ना तर आमच्या तिघा भावंडाचे भांडणं लागायचे ते पोळी घ्यायला, ते भात घेण्यासाठी मिळत नव्हतं रे. अगदी मोठू मोठू खावं.
आणि परत ताट नेऊन देत असताना बघावं पुन्हा आहे का. आणि दुसऱ्या दिवशी परत त्या दाराकडे सारखं बघावं, आज उरेल का यांच्या घरी काही, आज मिळेल का काही, मिळेल. दररोज त्या ब्राह्मणाच्या घरी बघावं, आज उरावं, हे देवा, हे महादेवा, काहीतरी उरावं रे त्यांच्या घरचं आणि आम्हाला त्यांनी द्यावं. गरिबी फार फार अवघडही असते मायबाप. दररोज सकाळी एक टायमाची भूक आमची भागावी म्हणून माझा बाप सकाळी उठून एक करायचा मायबाप, 2-3 दिवसाच्या शिळ्या भाकरी त्या चुलीवरती विस्त्यावर भाजायचा भाजायचा आणि तिला नरम करायची ती भाकर आणि कोरा चहा करायचा. त्या कोऱ्या चहामध्ये माझा बाप ती भाकर चुरून द्यायचा काका, कोऱ्या चहामध्ये ठिकाणी भाकर आणावी आणि चतकुर भाकर त्या ठिकाणी त्या चहामध्ये माझ्या बापानं चोरून द्यावी. पण चोरत असताना राजूभाऊ, ज्यावेळेस मी एक दिवस बापाकडे पाहिलं, बाप भाकर चोरत असताना माझ्याकडे का पाहत नाही रे, का पाहत नाही? मी हे खात असताना बाप माझ्याकडे का पाहत नाहीये, का पाहत नाहीये? एक दिवस मी ठरवलं की हे माझ्याकडे का पाहत नाही. पण ज्यावेळेस भाकर चोरली आणि मी खायला लागलो, मग बापाने तोंड तिकडं केलं. एक दिवस मी गुपचूप बापाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. नाना राजूभाऊ, त्यावेळेस बापाच्या चेहऱ्याकडे पाहिलं का तर माझा बाप रडत होता. माझा बाप डोळे पुसत होता, रडत होता. कारण लेकराला एका कोऱ्या चहामध्ये भाकर चोरून देत असताना बापाचं किती काळीज फाडतं ना माई बाप, ते बापालाच माहिती आहे. लेकराचं पोट भरलं की बापाचं पोट भरतं रे. लेकरं सुखी तर बाप सुखी, आई वडील सुखी आहे. चार लेकराला जेव घालावं आणि परत चार लेकरांना म्हणावं, आई आमच्यासोबत का जेवत नाही ग तू, का जेवत नाही? अगं लोकाच्या आई त्या ठिकाणी येऊन लेकराच्या ताटात जेवतात, तू आमच्यासोबत का जेवत नाही? आईने सांगावं, अरे तुम्ही जेवलात ना तुम्ही नंतर जेवते, कुठे तुझं ताट? ते टोपलं दिसतंय ना, त्या टोपल्याच्या खाली माझं ताट झाकून आहे बघ बेटा, तुम्ही जेवा, तुम्ही जेवा, पोटभर जेवा. आईने लेकराला पोटभर जेव घालावं रे, पोटभर जेव घालावं. 4 दिवस झाले आई लेकरासोबत जेवत नाही. लेकरांनी ठरवलं आपली आई आपल्यासोबत का जेवत नाही? एक म्हणला, अरे याचं कारण असेल का आपल्या माघारी आपलं आई काहीतरी चांगलं खात असेल म्हणून आपल्या सोबत आई जेवत नाहीये. का जेवत नाही आपली आई?
काहीतरी चांगलं ठेवत असेल आपली आई. बघू, शोध घेऊ आपण आता आई आपल्या माघारी काय खाते. दुसऱ्या दिवस उजाडला, लेकराने आपल्या आईला, लेकराला वाढवलं आणि जेवू घातलं मायबाप. आणि लेकरं तिथंच थांबली, आईला बाहेर जाऊ दिलं. आणि जी आई दररोज सांगत होती, बाळा ते टोपलं दिसतंय ना, त्या टोपल्याखाली माझं ताट आहे. ते टोपलं दिसतंय ना, त्या टोपल्याखाली माझं ताट आहे. ते टोपलं दिसतंय ना, त्या टोपल्याखाली माझं ताट आहे. दररोज आईनं तसं सांगावं. पण आज लेकरं म्हणजे शोध घ्यायचा की आई आपल्या माघारी काय चांगलं चांगलं खाते. आईला बाहेर जाऊ दिलं बरं का राजीव भाऊ, आईला बाहेर जाऊ दिलं आणि ते लेकरं गुपचूप त्या टोपल्याच्या भोवती गोळा झाले. माईबाप ऐका रे ऐका. आणि एक जणाने त्या ठिकाणी ते टोपलं उचलण्याचा प्रयत्न केला मायबाप. ते टोपलं उचललं, उचलल्याबरोबर मधी पाहतात तर काय, त्या टोपल्याच्या खाली ताट नव्हतं मायबाप, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. लेकराने हे दृश्य पाहिल्यानंतर डोळ्याला अश्रुधारा वाहू लागल्या, एकामेकाच्या गळ्यामध्ये पडून रडू लागली रे, हंबरडा पडू लागली आणि सांगू लागली, अरे 4 दिवस झाले रे, 4 दिवस झाले आपली माय, आपली माय उपोषित रे, उपोषी आहे. 4 दिवस सांगते की या टोपल्याखाली झाकून ठेवलाय, 4 दिवस सांगते या टोपल्याखाली माझं ताट आहे, पण ही माय आपल्या जन्म देणारी माय 4 दिवस झाली आपल्या लेकरासाठी उपोषी आहे. आई आल्याबरोबर हे लेकर चिमुकली, जसं पाखरं आपल्या आईची वाट पाहतात, आई आल्याबरोबर हे आईला चिटकली, आई चल ना जेवायला, चल ना जेवायला, ठीक आहे टोपलं माझं ताट झालं, आई बास बास झालं, बास झालं आई, आई 4 दिवस झाले ना तू खोटं बोलतेस ना आम्हाला, 4 दिवस झाले आई तू काही खाल्लं नाहीस का, का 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 आमच्या करता का उपोषी आहे, आमच्या ताटात का जेवत नाही? त्या आईचे उद्गार आहे, बा जर तुझ्या ताटात जेवलं ना तर माझ्या लेकराची तेवढीच एका चतुरची भूक शिल्लक राहील रे. तुझ्या ताटात जेवलं ना, एक घास जर माझ्या लेकराच्या ताटातून घेतला ना, तेवढे एका घासाची भूक माझ्या लेकराची शिल्लक राहील. लेकराचं पोट भरण्याकरता ही मायबाप आपल्या पोटाला मारतात रे, त्याला आई म्हणतात, बाप म्हणतात. जगामध्ये आपल्या पोटाला मारणारे, आपल्या स्वप्नाचा भंग करणारे ही आई वडील आहेत, आई वडील आहेत मायबाप, त्यांचे उपकार फेडणार नाही. म्हणून अरे, जगातल्या कोणत्याच आईनं आपल्या लेकराला दुधाचा हिशोब मागितला नाहीये. अरे, ज्या आई वडिलांना त्या ठिकाणी आतापर्यंत लेकरा लहानापासून मोठं करण्यापर्यंत मेहनत घेतली, कष्ट घेतले, त्या कष्टाचा मोबदला कोणत्या जगातल्या आई वडिलांनी मागितला? होय नानाजी, आई वडील आहेत का तुमचे? दोघं बी आहेत ना? आई वडील गेले का? मला सांगा, आतापर्यंत ज्या वडिलांनी तुमच्यासाठी खूप काही करून ठेवलं, काय कमी केलं तुम्हाला? सगळं केलं असेल, सगळं कष्ट केले, मेहनत केली, आज तुम्हाला सुरक्षित समाज तुमच्या आई वडिलांनी करून ठेवलं. मला सांगा, त्या वडिलांना कधीतरी आयुष्यामध्ये असं म्हणलं का, बाबा तुझ्यासाठी एवढी मेहनत घेतली, उन्हातान्हाचे मी काम केलेत, लोकांचा तुझ्यासाठी मी त्या ठिकाणी अपमान सहन केला, पण आज तुझ्यावर कोणती आस येऊ दिली नाही. किती माझा खर्च झाला, किती माझा खर्च झाला सांग, या खर्चाचा हिशोब मला दे, हा मोबदला मला पाहिजे, माझा खर्च मला पाहिजे. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात बापाने कधी कष्टाचा हिशोब मागितला का? तुम्हाला सांभाळण्याचा हिशोब मागितला का? हो राजे भाऊ, तुम्हाला आई आहे, वडील बी आहे. आई वडील कधी त्या ठिकाणी आपला हिशोब मागत नाही रे. निस्वार्थपणाचं दान हे कष्ट लेकरा सगळं लेकरा दिले असतात रे. पण ज्या घरामध्ये आई वडिलांच्या डोळ्यातून पाणी येत असेल ना, त्या घरात स्मशान झाल्याशिवाय राहणार नाही मायबाप. ज्या घरामध्ये आई वडिलांच्या डोळ्याला पाणी येत असेल, ज्या घरातील सुख संपत्ती वैभव सगळं नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. ज्या घरात आई वडिलांचा सन्मान आहे तिथं माझ्या भोलेनाथाचा सन्मान आहे, भोलेनाथाचा सन्मान आहे. सांभाळा रे हे तरुण पोरं जे आमचे आहेत ना, आज तुम्ही गेली 7 दिवसापासून आज आमच्या तळणीमध्ये आहात, सेवेमध्ये आहात. एक करा मायबाप जीवनामध्ये, काही करा गड्या, काही करा, सगळ्या दुनियाला लात मारा, बास जीवनामध्ये काही करा, पण जीवन जगत असताना नाही मंदिरात येत आला तुम्ही खरंच नका येऊ, काही गरज नाही मंदिरात येण्याची, नका येऊ तुम्ही, नका येऊ. पण जीवन जगत असताना आपल्या आई वडिलांना कधी आयुष्यात दुखू नका, बास एवढंच माझं मत आहे. कधी दुखू नका. जीवन जगत असताना त्यांच्या डोळ्यात कधी अश्रू बघू नका तुम्ही. बा तेवढी दोन दाम्पत्य तुम्ही सांभाळी ना लेकरा हो, तुम्ही जिंकलात, तुम्ही जिंकलात, हे युद्ध तुम्ही जिंकलात, हा संसार तुम्ही जिंकलात. पण जीवनातली ही दोघं जर हरली ना मायबाप, हरलोय आपण, हरलोय. आई वडिलांची सेवाच ही ईश्वर सेवा आहे, लक्षात ठेवा. त्यांना दुखवता काम नाही. लेकरू रडायला लागलं की अख्ख्या गल्लीला कळतंय, काय झालं लेकराला, काय झालं लेकराला. पण आई वडील रडायला लागले का की घरच्याला बी आवाज येत नाही हो.
आई रडायला का घरच्याला सुद्धा आवाज येत नाही. काय शोकांतिका आहे, शोकांतिका आहे. अरे आज वृद्धाश्रमामध्ये जागा नाहीये, एवढे गच्च भरले आहेत. आणि त्या वृद्धाश्रमामध्ये कोणाचे आई वडील आहेत? ज्यांचं शिक्षण, कोणी इंजिनियर आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी हे, कोणी ते, अधिकाऱ्यांची आहे. माझ्या शेतकरी मायबापांचे एकाच्याही आई वडील त्या वृद्धाश्रममध्ये नाही, नाही, नाही मायबाप. नका दुःख देऊ. या कथेतून एवढंही घेतलं ना मायबाप, फक्त आई आणि बाप सांभाळा रे, बाप सांभाळा. आपल्यासाठी खूप मेहनत केली रे, खूप मेहनत केली, खूप कष्ट घेतले मायबाप. चला म्हातारपणाला जास्त बोलणं होतं मायबाप, थोडं बुद्धी जरा लहान लेकरासारखी होत असते. सांभाळा, सांभाळा, दुःख नका देऊ रे त्यांना, दुःख नका देऊ. त्यांच्या म्हातारपणाची काठी फक्त आपण असतो, लक्षात ठेवा. आई आणि बाप जीवनात अत्यंत महत्वाचा आहे. असताना किंमत कळत नाही, गेल्यानंतर किंमत कळते. हा महाराष्ट्र आहे, इथे गेल्यानंतरच माणसाला किंमत इथे, लक्षात ठेवा. इथं जिवंत माणसाची किंमत कोण करत नाही. इथं जर किंमत करायची असेल तर माणसाला मरावं लागतं, मरावं लागतं. लोकांनी किंमत करावी याकरता मरावं लागतं इथे महाराष्ट्रामध्ये, तेव्हा किंमत येते. मायबाप, उपमन्यूची आई खूप रडली, खूप रडली, खूप आक्रोश केला आणि त्या ठिकाणी सांगितलं, बाळा, आपल्यावर शिवजी प्रसन्न नाहीत. स्वर्ग, मोक्ष, दूत याची प्राप्ती आपल्याला का होत नाही? कारण शिवाची कृपा आपल्यावर नाही आहे. जोपर्यंत त्याची कृपा होत नाही तोपर्यंत हे वैभव मिळत नाही रे बाबा. उपमन्यूच्या लक्षात आलं, शिव, शिव, महादेव, भोलेनाथ आहे, मी त्यांना प्राप्त करणार. निघाला हा त्या ठिकाणी उपमन्यू, तपश्चर्या केली. तिथं भगवान शंकर त्या ठिकाणी उपमन्यूची तपश्चर्या पाहण्याकरता भयानक तपश्चर्या केली. भयानक, सर्व स्वर्ग, सर्व भूमंडल हादरलं होतं मायबाप. श्वास रोखून धरत होता हा उपमन्यू. भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी इंद्राचं स्वरूप धारण करून त्या उपमन्यूची परीक्षा पाहण्याकरता तिथं आले. हे उपमन्यू, मी आलोय, मी इंद्र आहे, डोळे उघड. अरे जे माग ते द्यायला मी तयार आहे. अरे काय त्या भोलेनाथाची तपश्चर्या करतोय, काय तुला देणार आहे? त्यांच्याकडेच काही नाहीये, तुला काय देणार आहे? मी इंद्र आहे, मी स्वर्गाचा राजा आहे. अरे माग काय मागायचं, मी अमृत तुला आत्ता आणून देतोय. भगवान शंकराची तो इंद्र त्या ठिकाणी निंदा करत होता. राग आलाय उपमन्यूला. माझ्या भोलेनाथाची निंदा माझ्या कानावर पडली आहे, माझ्या महादेवाची निंदा माझ्या कानावर पडली आहे आणि तुम्ही माझ्या महादेवाची निंदा केली आहे, मला हे सहन झालं नाही. उपमन्यूनं भस्म हातात घेतला, अभिमंत्रित केला, मायबाप, एका क्षणात मी तुम्हाला भस्म करतोय आणि माझ्या भोलेनाथाची निंदा मी ऐकली ना, मीही भस्म होतो. अरे भस्म अंगावर फेकायचा की माझ्या भोलेनाथाने त्या ठिकाणी स्वरूप धारण केलं, नंदीनं ते शस्त्र धरलं. उपमन्यूला अतिशय आनंद झाला.
उपमन्यू भगवंताचं दर्शन घेतलं मायबाप. जिकडे तिकडे आनंद आहे. आणि भोलेनाथाने उपमन्यूला जगातलं सृष्टीतलं सर्व सुख उपमन्यूला दान केलं. असा दयाळू असणारा, असा कृपाळू असणारा, असा प्रेम करणारा असणारा, असा लवकर प्राप्त होणारा जगातला एकमेव देवता आहे तो देवाधिदेव, देवाधिदेव, देवाधिदेव. हर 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 हर.